नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
स्वारगेट पोलीस स्टेशन हद्दीतील घरफोडीचा गुन्हा उघडकीस. पुणे शहरातील स्वारगेट पोलीस ठाणे हद्दीतील सुयोग टॉवर, गुलटेकडी येथील सहाव्या मजल्यावरील ऑफिसमध्ये झालेल्या चोरीचा गुन्हा रजिस्टर नंबर 244/2025, भारतीय दंडसंहिता कलम 305 अ, 331(3), 331(4) गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने उघडकीस आणला आहे. 19 सप्टेंबर 2025 रोजी दाखल झालेल्या या गुन्ह्याचा तपास करताना गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी बिबवेवाडी, कोंढवा, मार्केट यार्ड व स्वारगेट परिसरातील CCTV footage तपासले. तसेच स्थानिक नागरिकांची चौकशी केली. यामधून आरोपींचा शोध लागला. गुप्त माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल रसाळ आणि त्यांचे सहकारी पोलीस अंमलदार उज्ज्वल मोकाशी, शंकर नेवसे व संजय जाधव यांनी गंगाधाम चौकात कारवाई करून दोन आरोपींना ताब्यात घेतलं. निखिल विजय पवार वय 19, राहणार बिबवेवाडी व अनुराग विजय पवार वय 21, राहणार बिबवेवाडी अशी आरोपींची नावे आहेत. चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून 40,000 रोख रक्कम व गुन्ह्यात वापरलेली 80,000 किमतीची पल्सर मोटरसायकल जप्त करण्यात आली. दरम्यान या गुन्ह्यातील तिसरा आरोपी गौरव संजय पवार वय 20, राहणार गुलटेकडी, स्वारगेट याला 3 ऑक्टोबर 2025 रोजी अटक करण्यात आली. त्याच्याकडून 8,500 रुपये रोख रक्कम व 50 ग्रॅम वजनाचे चांदीचे बिस्किट जप्त करण्यात आली. संबंधित कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 विजय कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंजुम बागवान यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक रसाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक कवठेकर तसेच पोलीस अंमलदार जाधव, मोकाशी, नेवसे, पवार, टकले, चव्हाण, सरडे, आबनावे, जाधव, कुंभार, थोरात, भिलारे, शिंदे, तांबोळी, वगारेया व महिला पोलीस अंमलदार ताम्हाणे यांनी सहभाग नोंदवला.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.